शेठ नमस्ते.
नमस्ते.
जिल्हा परिषदेच्या निवडणुका सुरू आहेत. रेटवडी वाफगाव गटातून आपल्या सौभाग्यवती रोहिणीताई थिगळे उमेदवार आहेत. मात्र काही दिवसांमध्ये उमेदवारीच्या पक्षीय उमेदवारीच्या बाबत संभ्रम आहे, म्हणजे लोकांची चर्चा वेगवेगळी आहे. तुम्ही काय भूमिका घेतलेली आहे नक्की?
ज्या दिवशी मला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून मुलाखतीसाठी डावलण्यात आलं त्या दिवसानंतर आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी बसून एक भूमिका घेतली की जर आपण एवढं प्रामाणिकपणे राहून जर आपल्याला न्याय मिळत नसेल तर ज्या दिवशी आम्ही इलेक्शन लढवायचं ठरवलं त्याच दिवशी परतीचे दोर आम्ही सर्व कापून टाकले की एकदा उभं राहिलं तर मागं यायचं नाही. आणि त्या माध्यमातून मग जर पक्षाने आप माझी उमेदवारी या ठिकाणी डावलली त्या अनुषंगाने आम्ही सर्व उमेदवारांनी मतदार आमच्या कार्यकर्त्यांनी एकत्र आलो आणि त्यात आमच्या असं ठरलं की आपण जे आपले तालुक्याचं उगवतं नेतृत्व आहे अतुल भाऊ देशमुख यांनी शिंदे गटामध्ये प्रवेश केलेला आहे आणि खऱ्या अर्थानं नवीन पिढी ह्या ठिकाणी जर घडत असेल तर त्या पिढीला साथ देऊन त्यांच्याबरोबर काम करायला काय हरकत आहे. आणि त्या माध्यमातून आम्ही शिंदे गटामध्ये म्हणजे शिवसेना शिंदे गट याच्यात जाण्याची भूमिका जवळपास निश्चित केलेली आहे आणि लवकरच त्या माध्यमातून आमचा जाहीर प्रवेश देखील ह्या ठिकाणी होणार आहे. कुणी काही म्हणेल,
पण तुम तुमची उमेदवारी सुरुवातीला दिलीपांना मोहिते पाटील यांच्या माध्यमातून राष्ट्रवादीच्या अजित पवारांच्या गटातून होती, तिथं तुम्हाला काय उणीवा वाटल्या?
माझी मी गेली तीस तीस वर्षापासून फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा एक चांगला कार्यकर्ता म्हणून, कारण श आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत शरदचंद्रजी पवार साहेब आणि अजितदादा पवार यांच्या प्रेरणेने मी खऱ्या अर्थानं राजकारणाला सुरुवात केली आणि खऱ्या अर्थानं आपल्या तालुक्याचं कार्यसम्राट आमदार माजी आमदार दिलीप अण्णा मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाखाली काम करत राहिलो. पण काम करत असताना अण्णांचा जो कामांचा झंझा होता त्याच्यावर खऱ्या अर्थानं बाहून एकनिष्ठतेने आजपर्यंत काम करत आलो. पण एकनिष्ठतेला कुठंतरी न्याय मिळत नसतो हे आपल्याला बऱ्याच वेळा पाहायला मिळतं आणि त्यामुळं कुठंतरी मनाला खूप वाईट वाटलं की आपण एकनिष्ठ असून सुद्धा ह्या ठिकाणी आपल्याला डावलण्यात आलं. त्या माध्यमातून
डावलण्यात म्हणजे नेमकं काय, कश कुठं डावललं?
ज्या पुण्याला अजितदादा पवार साहेबांनी मुलाखती घेतल्या त्या ठिकाणी बाकीच्या सर्व उमेदवारांना बोलवलं. पण
नाही नाही पण तुमचं नाव होतं असं कळलं, लिस्टमध्ये तुमचं नाव होतं.
नाव जरी लिस्टमध्ये असलं तरी मुलाखती आहेत हे मला ज्या दिवशी मुलाखती होत्या त्या दिवशी सकाळी मी एकाला फोन केला तेव्हा तो म्हटला तुम्ही पुण्याला गेले नाही का? मी म्हटलं कशाला? ते म्हणले की अशा अशा मुलाखती आहेत. मग मला तिथून साडेबारा वाजता फोन आला की तुमचं नाव आहे यादीला. यादीला नाव असलं तरी मला मुद्दाम या ठिकाणी जाणून बुजून अध्यक्षांनी डावललं असं मला म्हणायचंय.
टाळलं. बरोबर, अध्यक्षांबद्दल तुमचा रोष आहे?
अध्यक्षांबद्दल रोष नाही. आता त्यांनी मला फोन केला होता नंतर संध्याकाळी, ते म्हणले तुझा फोन लागला नाही. आता फोन लागला नाही, फोन तर माझा चोवीस तास चालू होता, दिवसभर मला सगळ्यांचे फोन येत होते आदल्या दिवशी. आता हे जाणून बुजून जाणून जाणून बुजूनच त्यांनी मला टाळलं असं म्हणलं तरी काय हरकत नाही.
काय हरकत नाही. आता भविष्यात तुम्ही अतुल भाऊ देशमुख यांच्या माध्यमातून एकनाथ शिंदे यांची मशा धनुष्यबाण हाती घेणार आहे.
हो, शंभर टक्के धनुष्यबाणच हाती घेणार भविष्य काळात.
तुमचा आता मध्ये अतुल भाऊंचा प्रवेश झाला त्यावेळेला तुम्ही त्याशी त्यांच्याशी कनेक्ट नव्हते, संपर्कात नव्हते.
हा, नव्हतं नव्हतं हो हो.
आता नंतर का
आता त्यानंतर मी त्यांच्या संपर्कात आलो आणि खऱ्या अर्थानं अतुल भाऊ मला योग्य न्याय देतील, कारण त्यांची समाजाच्या बद्दल असलेली कामाची तळमळ, धडपड, असंख्य तरुणांचा त्यांचा जो संग्रह आहे की त्यांच्या एका शब्दावर असंख्य मुलं त्यांच्यासाठी जीव वाहून टाकायला सुद्धा मागं पुढं पाड पाहत नाहीत आणि प्रत्येक कार्यकर्त्याला न्याय देण्याचं काम अतुल भाऊंनी आजपर्यंत केलेलं आहे.
सावलेले निवडून येण्या इतकं संघटन आहे असं तुम्हाला विश्वास वाटतोय?
शंभर टक्के माझी आणि अतुल भाऊंची साथ एकत्र आली तर हा विजय काहीच अवघड नाही आम्हाला.
बरं बरं बरं. आणि समोरच्या काही उमेदवारांचा आता बऱ्यापैकी प्रचार किंवा काही प्रचार यंत्रणा पुढे गेलेल्या आहेत, तुमची काय तयारी आहे?
हा, मी गेली पाच जानेवारी सहा जानेवारीला माझा वाढदिवस होता तेव्हापासून निवडणुकीची तयारी करतोय. गेली अकरा महिने मी फक्त समाजाच्या प्रत्येक सुखदुःखात धावपळ करतोय. इथून मागे वीस वर्ष मी समाजातच आहे. समाजाच्या प्रत्येक सुखदुःखात गेली वीस वर्षापासून मी अविरतपणे त्यांची सेवा, त्यांची सुखदुःखामध्ये आहे. असं नाही की इलेक्शन आलं म्हणून मी आता प्रत्येक कार्यक्रमाला किंवा याला जातोय. मी गेली वीस वर्षापासून प्रत्येकाच्या सुखदुःखात अडीअडचणीत उभा आहे. हे समाजाला चांगल्या पद्धतीने माहिती आणि समाज योग्य न्याय ह्या ठिकाणी देणार आहे. कोणी किती पैसे वाटू, मोठमोठे पैशावाले आता माझ्या समोर आहेत, पण धनशक्ती विरुद्ध जनशक्ती ही लढाई होणार आहे आणि माझा माणूस, माझा प्रत्येक ग्रामस्थ मला या ठिकाणी न्याय देणार याची मला शंभर टक्के खात्री आहे.
वाफगाव रेटवडी रेटवडी घाटामध्ये काही भाग राजगुरुनगरच्या लगत आहे, तिथं भीमा नदीचं पाणी आहे. मात्र वरच्या वाफगाव, गुळानी, वाकळवाडी या पट्ट्यामध्ये गेली कित्येक वर्ष आवर्षणग्रस्त असलेला हा भाग आहे, तिथं पाण्याचं दु दुर्भिक्ष असतं. आवर्षणग्रस्त भाग असल्यामुळे फेब्रुवारीमध्येच तिथं पाण्याची अडचण निर्माण होते. तुमच्या काय संकल्पना आहेत भविष्यात?
आता हे गेली जेव्हापासून मला कळते तेव्हापासून पूर्व भाग हा पाण्यासाठी वंचित आहे आणि त्यासाठी भरपूर प्रयत्न या ठिकाणी करण्यात आले. कळमोडीचं पाणी इकडं त्या भागाला आणायचं बऱ्याच दिवसापासून प्रस्तावित आहे आणि ते कुठंतरी थांबलेलं आहे. त्यासाठी मी जास्त जेणेकरून अतुल भाऊंच्या माध्यमातून असेल किंवा लोकप्रतिनिधी असतील यांच्या माध्यमातून ते काम करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहे.
इथं माजी आमदार आणि आमदार असे दोन प्रमुख उमेदवार असतील, मग ते विकास आघाडी असेल किंवा पक्ष असेल. मात्र तुम्ही आमदार आणि माजी आमदार नसलेल्या गटाकडे जात आहे, मग तुम्हाला विजय होण्याची खात्री आहे?
शंभर टक्के खात्री आहे, कारण मी आजपर्यंत जे समाजात काम केलंय आणि समाज नक्कीच कामाची दखल घेत असतो आणि त्या माध्यमातून मी माझी उमेदवारी ही पदासाठी नाही आहे, माझी उमेदवारी ही फक्त सर्वसामान्यांच्या अडीअडचणी प्रश्न सोडवण्यासाठी आहे. मला पद मिळवण्यासाठी नको आहे, लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी हे पद मला गरजेचं आहे आणि त्यासाठी मी धडपड करतोय. आणि मला सर्वात मोठा प्रश्न हा भेडसावतो की आपल्या तालुक्यात एवढ्या कंपन्या आहेत, एम I D C आहेत, पण आपल्या तालुक्यात एक प्रशासकीय शासकीय रुग्णालय नाही आहे, ज्यामुळं आपले बरेचसे सर्वसामान्य ग्रामस्थ शेतकरी कुटुंब अडचणीत आलेले आहेत आणि त्या अडचणी सोडवण्यासाठी मी प्रशासकीय रुग्णालयासाठी मोठ्या प्रमाणावर मा माझ्या उर्वरित ह्या आयुष्यात त्यासाठी काम करणारे एक प्रशासकीय रुग्णालय जेथे सर्व सुखसोयी आपल्या सर्वसामान्य माणसांना मिळतील त्यासाठी मी माननीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या माध्यमातून प्रयत्न करून लवकरात लवकर त्या सुखसोयी कशा देता येतील त्यासाठी प्रयत्न करणार आहे.
साधारणपणे या गटात किंवा तालुक्यामध्ये शिंदे गटाची ताकद तेवढी नाही आहे जेवढी अजित पवार गटाची आहे किंवा शिवसेनेची आहे.
हा,
तुम्ही हा निर्णय घेताना काय विचार केला?
मी गेली पाच वर्षापासून शिंदे साहेबांचं काम पाहतोय. सर्वसामान्यांच्या तळागाळापर्यंत जाऊन ते सर्वसामान्यांच्या अडीअडचणी समजून घेऊन त्याच्यावर मार्ग काढत असतात. मी पाहिले मुख्यमंत्री असताना त्यांनी देखील सुंदर असं काम ह्या ठिकाणी केलं, प्रत्येक घटकाला न्याय द्यायचं काम त्यांनी त्या काळात केलं आणि आता उपमुख्यमंत्री असताना देखील त्यांनी अतिशय सर्वसामान्यातील कार्यकर्त्यात किंवा ग्रामस्थांना कसा न्याय मिळेल यासाठी काम करण्याचा प्रयत्न केला. आणि एक छोटंसं उदाहरण द्यायचं झालं तर आपल्या शिरूर तालुक्यामध्ये ज्या दिवशी त्या वाघाने एका मुलाला मारून टाकलं त्या ठिकाणी शिंदे साहेब वावरत पायाने चालत जाऊन त्या लोकांची भेट घेतली. एवढं ग्राउंड लेवलला काम करणारा माणूस असेल तर शंभर टक्के आम्ही त्यांच्या मागे ठामपणे उभे राहून समाजाला न्याय देण्यासाठी त्यांच्या मार्गदर्शनासाठी प्रयत्न करू.
जुन्नरचे आमदार यामध्ये या घडामोडी घडामोडींमध्ये आहेत, त्यांचा आणि तुमचा काय संपर्क झाला आहे? उमेदवारी किंवा निवडून येण्याच्या संदर्भात काय चर्चा?
हो हो जुन्नरचे आमदार शरददादा सोनवणे आणि माझे एकदम घरातले संबंध आहेत. गेली पंधरा वर्षापासून माझ्या प्रत्येक प्रत्येक राजकीय घडामोडींना त्यांचा हातभार लागलेला आहे. बँकेचे अध्यक्ष असताना मी बँकेचा अध्यक्ष असताना मला त्यांनी इतका पाठिंबा दिला आणि माझं कौतुक केलं की एक प्रामाणिक कार्यकर्ता जो बँक बँकेच्या हितासाठी निर्णय घेतोय त्याच्या मागे तुम्ही ठामपणे उभे राहा असं आव्हान त्यांनी नारायणगाव ह्या ठिकाणी जेव्हा आमची नवीन शाखा सुरू होती तेव्हा त्यांनी केलं होतं आणि कायम मला पाठिंबा देण्याचं काम त्यांनी आजपर्यंत केलंय आणि नक्कीच पुढील काळात देखील ते माझ्या पाठीशी शंभर टक्के उभे राहतील.
एक साधारण प्रश्न आहे, राजगुरुनगर सहकारी बँकेचे सद सध्याचे काही जे पदाधिकारी आहेत ते जवळपास अर्धा डझन पदाधिकारी या निवडणुकीत जिल्हा परिषद असेल, नगर परिषद असेल याच्या माध्यमातून जनतेला सामोरे जातात. तुमचा काय अंदाज काय आहे की नगर परिषद किंवा जिल्हा परिषदेत तुम्हाला यश मिळेल?
शंभर टक्के आमच्या काही सदस्यांना ह्या ठिकाणी यश मिळेल, कारण आमचे सदस्य हे काही सदस्य हे दिवस रात्र शेत सर्वसामान्य लोकांच्या सुखदुःखात या ठिकाणी उपस्थित असतात, त्यांच्या अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न करत असतात. त्यामुळे लोक ठरवतील, जो काम करतोय त्याला न्याय द्यायचा प्रयत्न लोक करतील आणि लोक न्याय देतील असं मला या ठिकाणी वाटतं.
तुम्ही हा पक्ष प्रवेश करताना करण्याआधी तुमच्या संघटक कार्यकर्त्यांची मीटिंग घेतली म्हणतात, तर तुमच्या पूर्ण मतदारसंघातले कार्यकर्ते होते की तुमच्या गावापुरता विषय होता?
हे मी प्रचार करत असताना प्रत्येकाला विचारत होतो की मी अपक्ष उभा राहतोय किंवा एखाद्या पक्षाचा, मी तर अपक्षच उभा राहणार होतो, पण पूर्वपट्ट्यातील प्रत्येक लोक माझी जी आहेत ती मला म्हणायची तुम्ही कोणताही पक्ष घ्या पण घ्या, आम्हाला माणूस म्हणून मतदान करायचे, आम्हाला पक्ष म्हणून मतदान नाही करायचं. पण एक कोणत्याही पक्षाचं दहा पंधरा टक्के हे फिक्स वोटिंग असतं आणि ते आपल्याला मदत, त्याची मदत होईल, म्हणून तुम्ही कोणताही पक्ष घ्या, लोकांना पक्ष म्हणून नाही तर गणेश थिगळे म्हणून व्यक्ती त्या ठिकाणी हवा होता. आणि खऱ्या अर्थानं शिंदे साहेबांचं नेतृत्व मी पाहिलं आणि अतुल भाऊचं नेतृत्व पाहिलं, त्यामुळे मी लगेच एक मिनिटात निर्णय घेतला की आपण शिवसेनेत शिंदे गटात जायचं.
जिल्हा परिषदेला तुमची उमेदवारी फिक्स आहे शिंदे सेनेकडून.
शंभर टक्के
खालचं रेटवडी गण आणि पंचायत समितीचे वापगाव गण ह्याच्या काही संदर्भात काय माहिती आहे तुम्हाला?
शंभर टक्के ते आमचे घडामोडी चालू आहेत आणि ते तुम्हाला लवकरच योग्य वेळी ते कळेल.
साधारणपणे आत्ता जो मतदारसंघात जो प्रचाराचा काही भाग चालू आहे त्यामध्ये आर्थिक खूप म्हणजे खूप तयारीतले उमेदवार आहेत आणि धनशक्तीचा खूप गवगाव आहे, काय म्हणाल त्याबद्दल?
भाऊ, नक्कीच ही चर्चा खूप आहे. लोक म्हणतात गणेश थिगळे त्या पैशाने टिकणार नाही. गणेश थिगळे पैशाने नाही टिकला तरी, गणेश थिगळे पैशाने कमी असला तरी त्याची जी लोक आहेत, जन जनसामान्य जे लोक आहेत त्यांनी गणेश थिगळे खूप मोठं आहे आणि तीच माझी खरी संपत्ती आहे. जनमानसं जी माझ्या मागं आहेत ती सर्वात मोठी माझी संपत्ती आहे आणि ती संपत्तीच मला या ठिकाणी साथ देणार आहे.
नाही, पण तुम्ही आर्थिक तर तुम्ही तयारी ठेवलीच असेल.
आर्थिक तयारी प्रत्येकजण ठेवतच असतो आणि मी एक सर्वसामान्य परिवारातला माणूस आहे आणि प्रत्येक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातून वर आल्यामुळे मला प्रत्येक अडीअडचणींची, सर्वसामान्य माणसांची अडचण माहिती आहे आणि ती अडचण दूर करताना किती अडचणी येतात त्या माध्यमातून मी माझा व्यवसाय करत असताना थोडे थोडे करून काय होईना माझ्याकडं संपत्ती कमी असली तरी जनमानसांची संपत्ती खूप मोठी आहे.
राजगुरुनगर बँकेच्या पदा पदाचा तुम्हाला उपयोग जास्त होईल असं वाटतंय?
मी प्रामाणिकपणे काम करत आलोय, प्रामाणिकपणे काम करत राहील. मी कोणत्याही फळाची या ठिकाणी अपेक्षा केलेली नाही. मी मला माझ्या सर्व मतदार बंधू भगिनींवर पूर्ण विश्वास आहे, माझ्या माणसांवर पूर्ण विश्वास आहे की मी जे वीस वर्ष काम केले त्याचा न्याय ते मला या ठिकाणी देणार आहेत.
उमेदवार तुम्ही नाही आहेत, ताई आहेत. ताईंना थोडा अनुभव कमी आहे, तुम्ही तुम्ही कशी साथ द्याल?
तिला तिला अनुभव कमी असला तरी ती माझ्या बरोबरीनं गेली वीस वर्ष मी करत असल्या कार्याचा तिने जवळून हा अभ्यास केलेला आहे. ती सात वर्ष राजीवनगर आमच्या भैरवनाथ संस्थेवर देखील तिने काम पाहिले आणि प्रत्येक वेळी माझ्या प्रत्येक गोष्टीत तिनं आवर्जून लक्ष घातलेलं आहे. आणि आता तुम्ही पाहत आहात कोणत्याही प्र एक गृहिणी असून शेतकरी कुटुंबातील शेतकरी अजूनही ती शेतात काम करत होती, त्याचा अनुभव तिने चिकाटीनं आज या ठिकाणी इलेक्शनला निवडणुकीला सामोरे जाते. तिची आम्हाला वाटलं नव्हतं ती एवढी तयार होईल, पण तिने आम आमचा विश्वास खूप सार्थ ठरवला आहे आणि ती नक्कीच एक चांगली कार्यकर्ती या ठिकाणी होईल अशी या ठिकाणी मला आम्हाला सगळ्यांना खात्री आहे.
पक्षीय बदलाबद्दल त्या खुश आहेत?
तिला पक्षाचं काय घेणं नाही, तिला माणसाचं घेणं आहे. माणूस हाच आमचा पक्ष आहे आणि माणस माणूस हाच पक्ष डोळ्यापुढे ठेवून आम्ही कायम समाजात समाजाची सेवा करण्याचं ध्येय ठेवलेलं आहे आणि त्या पद्धतीने आम्ही भविष्यात काम करणार आहोत.
ओके, धन्यवाद. परत भेटू.
ओके.